भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मराठवाडा येथील काही तरुण हे मुंबईला राजाराणी एक्सप्रेसने अभिवादन करण्यासाठी जात असताना निफाड ते खेरवाडी दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी त्यांच्याकडील पैसे हिसकावून घेतल्यानंतर त्यांच्यावर चाकू हल्ला केला व खेरवाडी रेल्वे स्थानकावरती चेन पुलिंग करून पळ काढला. संतप्त नागरिकांनी रेल रोको करत जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत गाडी जाणार नाही अशी भूमिका घेतली. यामुळे राजाराणी व सेवाग्राम एक्सप्रेस या दोन्ही गाड्या खेरवाडी स्थानकात खोळंबल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 6 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. मुंबई येथील चैत्यभूमीवरती देशभरातील लाखो अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतात. 5 तारखेपासूनच हे सर्वजण यायला सुरुवात होते. मराठवाडा येथील काही तरुण आज राजाराणी एक्सप्रेसने जात असतानाच निफाड ते खेरवाडी दरम्यान काही चोरट्यांनी त्यांच्याकडे पैसे हिसकावून घेतले. त्यांनी विरोध केला असता त्यांनी त्या तरुणावरती चाकू हल्ला केला. या तरुण जखमी झाले आहेत. मात्र या सगळ्या गडबडीत या चोरट्यांनी खेरवाडी स्थानकात येताच चेन पुलिंग केली व पळ काढला. मात्र संतप्त नागरिकांनी रेल रोको करत जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत गाडी पुढे जाणार नाही अशी भूमिका घेतली. यामुळे या स्थानकामध्ये राजाराणी आणि सेवाग्राम या गाड्या खोळंबल्या आहेत. यामुळे रोज अपडाऊन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
नांदेडहून गाडी निघाली राजा राणी आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
20-25 जण पोहत होते ते, त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते. मग थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय चाकू मारले त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू.
ते काय बोलले, माझा मोबाईल हरवला म्हणे ते, आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारला.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते.
हा, 15 15 15
ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेतली.
किती मुलं होते अंदाजे?
17, 17, 18.
17-18 मुलं होते. मग बरं,
त्यांना चोऱ्या करायला लावू लागले.
आणि
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
लहान मुलांना चोऱ्या करायला लावलं होतं का?
लहान मुलं दोन होते, दोन होते, बाकी सगळे मोठे होते.
हा.
हत्यार काय काय होते?
चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, ते दगड इटा मारा.
अजून? लोकेशनवर राहायचे ते नेहमी, पण लोकेशनवर राहायचे.
हा?
संकलन विभाग, Maharashtra 24 news channel, Nashik.